आयुष्यात असे प्रसंग खूप वेळा येतात जेव्हा युद्धजन्य परिस्थिती वगैरे काही नसते आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात, प्रसंग असतात जे आपल्याला हँडल करायचे असतात आणि तेव्हा आपल्याला वाटतं की कोणीतरी फक्त सोबत असावं, एक मोटिवेट करावं आपल्याला. प्रत्येकाच्या आयुष्यात त्या व्यक्ती वेगवेगळ्या असतात, भरपूर नाती आहेत, पण मला पर्टिक्युलर पुस्तक किंवा कविता यांचा माझ्या आयुष्यावर खूप प्रभाव आहे. आणि त्या केसमध्ये ना तुम्हाला अशी कोणाची गरज नसते की पैसे हवेत, काही वस्तू हव्यात किंवा कोणीतरी जाऊन सांगावं तुमच्या वतीने की असं असं झालंय आणि तुमचं पॅरेंट बनून त्या गोष्टी हँडल कराव्यात, असं नसतं. फक्त कोणीतरी तुम्हाला सपोर्ट करावं, आधार द्यावा, बाई गं मी आहे असं म्हणावं, अशी ती परिस्थिती असते. आपण लढायला खंबीर असतोच, खमके असतोच, पण चार प्रेमाचे शब्द किंवा चार आपुलकीचे, विश्वासाचे शब्द हवे असतात. तर अशा सिच्युएशन्समध्ये ज्या गोष्टींचा आधार मला वाटतो, तर अशी एक कविता आहे कवी कुसुमाग्रजांची. तर मला पर्टिक्युलर कायमच पुस्तकं किंवा कविता यांचा कायम आधार वाटलाय, तर मी ती शेअर करते आज तुमच्यासोबत. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईलच कशी, मोकळ्या हाती जाईलच कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते सगळे गेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते सगळे गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे राहिले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे. चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार जरी, मोडून पडला संसार जरी, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.